ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही लक्षात घ्या काय ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त काय लक्षात घ्या ही गोष्ट कारण तुमचे पळून तुमचे महाराज घेऊन पळून म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्रमंत अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं आणि बाजीप्रभू नसतेच तुम्ही महाराज नसता जिवंत लक्षात ठेवा अरे मी कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजी तुमचे पळून महाराज गिरण पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिला आणि काही नाही तुम्ही ना? ना? तुम्ही म्हणता ब्राह्मण संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स जेम्सलेंडनी काय म्हटलं तर तू इथ द बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाणे सांगू का काय का ते घाणे सोविस्कर सांगाल तुम्ही सोईस्कर सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराजांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणता एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवायला ठरू नका ब्रामनांचा अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या, या या असेल तर या समजलं शिवाजी इतके वाईट विषारी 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 काय बोललो तुम्ही कुठल्या रेफरन्स ने बोलले कुठल्या पुस्तक कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या कारण तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंगडे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर आपण पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई चिवतिया मादर चोट हॅलो मादर चोदा तुझ्या चोट साले हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणांना बोलशील ना मेनचोद हो तुझी गाड मारून टाकेल लक्षात ठेवण्यासाठी मादर सुद्धा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचं परशु गाडीत घुसतील मादर्शुधा लक्षात ठेवरा मेनचोत तुला मारेल बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामान चार वेळा मेनचोत तुम्ही चालेल मादर लोक आहेत तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही

जाहीर काय का तुला सांगतो कोण बामणा आणि कुठली काय असली उडवते संभाजी राजाने अरे संभाजी हत्तीच्या पायी देऊन मारलुला तुझ्या हत्तीच्या पायी देतो हरामखोरा तुम्ही पायी देऊन मारलं संभाजी राजाने आमच्या तुझ्या अन्नाजी दत्ताला तुझी लायकी कळते उद्या भेटू बर काय भेटू तू सांगतो चालला भारत ओके चालला सांगतो तू भारम खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देत आहेत तू लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला शिवतिया ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या अरे बाबा महाराज बाबासाहेब पुरंदर बाबासाहेब पुरंदर काय लिहिला इतिहास ते वाच पहिले बाबा बाबा बा, बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तू सांग तेव्हा केलं तेव्हा केलं ना तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केलं त्याला तुझं तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का खोरा हे बघे लय शान आहे तिथं नागपूरमध्ये बस तुला तुझ्या शिव्या दिला नाही तुझ्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे, तुझे संस्कार ते आहेत आईबाबियाचे पाय ताटू काटू तुम्ही मोठे झाले छान आहे तुझ्याचे पाय ताटू काटू मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता